हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी trader_aakshay. आज आपण बेसिक कन्सेप्ट बघूया, ट्रेडिंग म्हणजे काय आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय. ट्रेडिंग म्हणजे ट्रेडिंगला आपण व्यापार पण म्हणू शकतो मराठीमध्ये. म्हणजेच की एखादा एखादी गोष्ट किंवा एखादा स्टॉक आपण कमी पैशामध्ये घेत जातो आणि त्याचा भाव वाढेल तेव्हा आपण तो विकायचा. म्हणजे ट्रेडिंग फक्त एका दिवसासाठी केलं जातं, दोन दिवसासाठी केलं जातं किंवा होल्ड पण करू शकतो. म्हणजेच की ट्रेडिंग वन आवरसाठी पण असू शकतं, एका तासासाठी, दोन दोन तासासाठी किंवा एका दिवसासाठी. म्हणजे एका समजा आपण एक समजून घ्या की रिलायन्सचा शेअर आहे आणि टाटाचा शेअर आहे. रिलायन्सचा शेअर आपल्याला दहा रुपयाला भेटला आणि टाटाचा शेअर आहे आपल्याला तो पण दहा रुपयाला भेटला. तर आपण हा आज ट्रेडिंगसाठी तो घेतलेला आहे आणि त्याची प्राइस आजच वाढलेली आहे पंधरा रुपये आणि याची प्राइस वाढलेली आहे वीस रुपये. ह्या दोन्हीतला जो डिफरन्स आहे, हा पाच रुपयांनी वाढला आणि हा दहा रुपयांनी वाढला, ह्यालाच आपण ट्रेडिंग बोलतो. म्हणजेच की आपण कम्पेअर करूयात, हा वन डेसाठी आहे, what ever जी काय जी प्राइस जी वाढलेली आहे, पाच रुपये वाढलेली आहे आणि दहा रुपये वाढलेली आहे, ह्यामध्ये जो आपल्याला प्रॉफिट होणार आहे म्हणजेच की आपण कमी पैशामध्ये घेतलाय आणि तो जेव्हा त्याची प्राइस वाढेल, त्याचा जेव्हा भाव वाढेल तो आपण तेव्हा तो विकणार आहे, त्यालाच आपण ट्रेडिंग बोलतो. इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट ही ट्रेडिंग सारखं झालं, फक्त एवढंच की त्यामध्ये आपण होल्ड करू शकतो. म्हणजे तो एका दिवसासाठी नाही, कमीत कमी एक महिन्यासाठी, एक वर्षासाठी, पाच वर्षासाठी किंवा दहा वर्षासाठी घेतला जातो. सेम आपण ह्याला पण कम्पेअर करूयात, रिलायन्सचा शेअर आहे आणि टाटाचा शेअर आहे. सेम हा दहा रुपयाला घेतलेला आपण आज आणि हा घेतलेला आपण दहा रुपयाला घेतलेला. समजा येणाऱ्या पाच वर्षासाठी असेल, आपण कम्पेअर करूया, हा वन इयरसाठी आहे, एका वर्षामध्ये प्राइस वाढलेली आहे. आज आपण दहा रुपयाला घेतला आहे, हा शेअर समजा दोनशे रुपयापर्यंत गेलेला आहे एका वर्षात आणि हा शेअर गेला आहे अडीचशे रुपयापर्यंत. ह्यामध्ये काय डिफरन्स आहे? हा एकशे नव्वद रुपये वाढलेला आहे आणि हा किती रुपये वाढलेला आहे? दोनशे चाळीस रुपये वाढलेला आहे. हा जो डिफरन्स आहे प्राइसमध्ये जो वाढलेला आहे त्याला आपण इन्व्हेस्टमेंट म्हणतो. म्हणजेच एखादी गोष्ट आज आपण घ्यायची आणि ती होल्ड करायची एका लॉंग टर्म पिरियडसाठी, त्यालाच आपण इन्व्हेस्टमेंट बोलतो. Okay, thank you.